नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. निवडणुकीच्या माध्यमातून आता सध्या जिल्हा परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये त्याची रणधुमाळी चालू आहे. अशातच आपल्या पुणे जिल्हा परिषदेची देखील निवडणूक त्यामध्ये आहे. अर्थात आपल्या वाफगाव गटामधून, अर्थात वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटामधून इच्छुक असणाऱ्या उमेदवार, ज्या शिवसेना पक्षाच्या बळावर, अर्थात धनुष्यबाण चिन्हाच्या बळावर ज्या उद्याच्या काळात उमेदवार असणार आहेत, त्या म्हणजे आपल्या रोहिणीताई गणेशराव थिगळे यांच्याकडे आपण आलेलो आहे. त्यांच्याशी चर्चा करूया, कशा पद्धतीनं त्यांनी प्रचाराची वाटचाल आतापर्यंत पूर्ण केलेली आहे, त्यांच्याकडे जाऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये इच्छुक आहात. एकंदरीत चार पाच महिन्याचा प्रवास तुमचा हा प्रचार दौऱ्याचा चालू झालेला आहे.
हो हो हो.
बऱ्याच दिवस खरं तर अजूनही पण लोक वाट पाहत आहेत की एकदाची जिल्हा परिषद निवडणूक लागली पाहिजे, परंतु त्याचा मुहूर्त काय अजून आलेला नाही.
हो.
जिल्हा परिषद निवडणूक चालू झाली लागली, परंतु आचारसंहिता लागू झालेली नाही, तर बराचसा काळ मध्ये गेलाय.
नाही.
कशा पद्धतीने तो काळ राहिला, तुम्ही कशा पद्धतीने प्रचार दौरा आतापर्यंत पुढे आणलेला आहे?
हो, आम्ही सुरुवात आषाढी एकादशी पासून केली. ज्यावेळेस आषाढी एकादशी होती, वारकरी वारीसाठी जाणार होती, त्यावेळेस आपण दोन हजार रेनकोट वाटप केलं, तिथून आपण सुरुवात केली. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी वही पेन वाटप ते शाळेत जाऊन केलं आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आपण गणपती उत्सवामध्ये गणेश मंडळांना भेटी दिल्या. तसेच आपण गौरी गणपतीचा जो सण असतो तर ज्याच्या घरी गौरी आहेत त्या सर्वांच्या घरी जाऊन एक सदिच्छा भेट घेतली हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. आपल्या जेवढ्या वाफगाव रेटवडी गटात जेवढ्यांच्या घरी गौरी होत्या त्या सगळ्यांना मी स्वतः जाऊन भेट घेतली. त्यानंतर नवरात्र उत्सव होता. नवरात्र उत्सवाच्या वेळेस आम्ही काय केलं की आपण मतदारांपर्यंत कोणत्या तरी माध्यमातून पोहोचलं पाहिजे. मग आपली एक छोटीशी भेटवस्तू घेतली आणि ती घेऊन प्रत्येक घरापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे त्या त्याही वेळेस तुम्ही घरोघरी जाऊन सदिच्छा भेटी घेतल्या.
हो, जेवढं शक्य होईल ज्यांच्या घरी जाता येईल तेवढा पूर्ण वाफगाव रेटवडी गटात आपण एकदा सदिच्छा भेट घेतली.
अर्थातच तुम्ही जास्त भर गाठी भेटींना किंवा घरी जाण्यात टाकलेला आहे आणि दिला, आणि त्यातूनच तुम्ही संपर्क ठेवलेला आहे.
हो, दिला. हो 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 हो.
आता एकंदरीत सगळं करत असताना बऱ्यापैकी तुम्हाला सगळी गावं, गावातल्या जनतेची ओळख झाली किंवा हे सगळं करताना साधारणतः तुम्हाला समस्या देखील गावांच्या समजल्या असतील, तर काय साधारणतः समस्या येतात तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये?
हा हो हो. आता सुरुवात अशी करावी लागेल की जेव्हा वाफगाव गटे गण येतो, वाफगाव गणात जी पूर्व पट्ट्यातली गावं आहेत ती म्हणजे गाडकवाडी असेल, जरेवाडी पासून सुरुवात होती आणि त्या गावांना पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे की रस्त्यांचे, लाईटचे प्रश्न तर आहेतच, पण त्या भागात सर्वात महत्वाचा मला जो प्रश्न जाणवला तो पाण्याचा आहे. आणि पाण्याचा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा सोडवणं तिथल्या भागासाठी खूप गरजेचं आहे.
म्हणजे साधारणतः वाफगाव, गुळाणी, वरुडे, जवळके बुद्रुक, चिजबाईवाडी वाकळवाडी किंवा तो जो परिसर जरेवाडी किंवा सगळीच एकूण परिसरातली गावं ती पाण्यापासून आजपर्यंत वंचित आहेत आणि तो प्रश्न तुम्हाला साधारणतः भेडसावला किंवा तो सोडवण्याची गरज आहे.
हो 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 हो. वंचित आहे. हो. हो.
त्याबरोबर अजून कुठला प्रश्न तुम्हाला असं की त्या भागामध्ये करावंसं वाटलं काम उद्याच्या काळात?
शेतकऱ्यांसाठी पण शेतीमाल म्हणजे रस्त्यांचे पण खूप मोठे प्रश्न आहेत त्या भागात. जरी शेतीत माल पिकवला तरी ते रस्त्यापर्यंत मार्केटपर्यंत आणण्यासाठी रस्त्यांची पण बरीचशी दुरावस्था आहे. आणि आता हे दोन तीन वर्ष पाऊस झालाय जास्त, तर त्यामुळं तर अजूनच खूप मोठा प्रश्न रस्त्यांचा भेडसावत आहे तो एक.
बरोबर बरोबर
आणि पुढे जाऊन असं मी म्हणेल की तिकडं म्हणजे त्या भागात मार्केटिंग पण होण्यासाठी आपल्या शेतकऱ्याला योग्य भाव मिळवून देण्यासाठी तो पण प्रश्न आहे की आपण त्याच्या माध्यमातून काहीतरी त्या भागासाठी सुधारणा केली पाहिजे शेतकऱ्या बांधवांसाठी, असं मला वाटतं.
केली पाहिजे. म्हणजे एकूणच तुम्ही समस्या जाणून घेतलेल्या आहेत, कशा पद्धतीनं आपल्याला पुढे सोडवलं पाहिजे हे पण लक्षात आहे.
हो.
परंतु एकूणच बोलताना सांगितलं की मुख्य तिथला जी काही अडचण आहे ती पाण्याची आहे.
हो, पाण्याची खूप मोठी अडचण.
तर त्या पाण्याबद्दल मी आवर्जून बोलेल की अनेक वर्षापासून आम्ही त्या भागातच मोडतो, अनेक वर्षापासून कळमोडीचं पाणी आम्हाला येणार.
हा. हो.
प्रत्येक शासन बदली झालं, बरेच आमदार झाले, बरेच खासदार आले, बरेच प्रशासकीय अधिकारी पदाधिकारी झाली, परंतु त्यामध्ये काही म्हणजे ठोस अशी पावलं उचलली गेली नाही.
हा. हो हो हो. हा. हा.
परंतु आशा आहे की या काळात होईल.
हा.
तर त्याच्याकडे कसं बघणार तुम्ही किंवा त्याच्यासाठी तुम्ही कसं योगदान तुमचं असणार आहे त्या पाणी प्रश्नासाठी?
आता आम्ही म्हणजे सत्तेतला पक्ष म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे ह्यांचा पक्ष आम्ही निवडला की सत्ता त्यांच्या हातात आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला पाण्याचा जो प्रश्न आहे तो सोडवता येईल. म्हणजे आपल्याला त्या भागात पाण्याचा शंभर टक्के खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो सोडवायचा असेल तर सत्तेतला आणि आपल्याला काम करणारा पक्ष म्हणजे व्यक्ती पाहिजे. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं सांगायचं झालं तर तो शब्द दिला की ते पाळतात. आजपर्यंत आम्ही पाहिले अडीच वर्ष झाले ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जो जो शब्द दिला तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच आम्ही शिवसेना पक्ष धनुष्यबाण निवडला आणि त्यात प्रवेश केला आणि आमची उमेदवारी पण शंभर टक्के आहे त्या पक्षातून.
म्हणजे तुम्हाला खात्री आहे उमेदवारी तुम्हाला मिळणारच, फिक्स झालेला आहे.
हो, फिक्स आहे, माझी उमेदवारी तर फिक्स आहे शिवसेना पक्षाकडून.
त्याला जोडून एक मला विचारावंसं वाटतं की खरं तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात आदरणीय माजी आमदार आमदारांच्या बरोबरीनं, त्याचबरोबर खरं तर महेश दादा लांडगे आमदार साहेब जे भोसरी विधानसभेचे आहेत ते तुमचे पतिराज आदरणीय गणेशराव यांच्या वाढदिवसाला आले होते.
हा हा हा. हो हो.
त्यावेळेस असं काहीच वाटलं होतं की तुम्ही भाजपमधून तिकीट घेणार किंवा तुम्हाला भाजप उमेदवारी देईन आणि राष्ट्रवादीतून इच्छुक पहिल्या सुरुवातीला असं वाटलं होतं, परंतु हे दोन पक्ष बाजूला ठेवून तुम्ही शिवसेना एकाएकी निवडण्याचं कारण नेमकी काय असेल?
हो. आम्ही एकनाथजी शिंदे साहेब ह्यांच्या कार्य म्हणजे त्यांच्या कामाच्या पद्धतीवर प्रभावित झालो आणि आम्ही आम्हाला पण फक्त पद पैसा नकोय, आम्हाला काम करायचंय समाजात. आणि जर आपल्याला समाजात चांगल्या प्रकारे काम करायचं असेल तर सत्तेतला पक्ष आणि चांगला काम करणारा, आपल्याला पाठिंबा, आपल्याला चांगलं पाठबळ मिळणारा पक्ष आणि एकनाथजी शिंदे आमच्या त्यांच्या कामाच्या पद्धतीवर आम्ही अडीच वर्ष जे त्यांनी काम केले त्याच्यावर आम्ही प्रभावित झालो आणि त्या पक्षात आम्ही प्रवेश केला.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं की उद्याच्या काळामध्ये इथं शब्दाला पाळणारा पक्ष किंवा विकास कामं होतील या अनुषंगाने तुम्ही त्याची निवड केली.
हो हो निवड केली.
आता निश्चित उद्याच्या काळामध्ये निवडणूक लागू होईल, सगळे पक्षांचे सगळे उमेदवार असतील, बरेचसे त्यामध्ये इच्छुक देखील आहेत.
हो हो हो
आता कोण उभे असेल काय ते काळ ठरवेल, परंतु हे यामध्ये साधारणतः असं समजूया की तीन उमेदवार असतील किंवा चार असतील, सांगता येत नाही, पण तीन तर असून असं धरूया गृहीत तीन ते चार उमेदवार.
हो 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 हा हा हो
तर मग कसं कशा पद्धतीचं उद्याचं वातावरण असणार आहे?
हो.
तुम्हाला खात्री आहे या चारही उमेदवारांमधून तुम्ही उजवे ठराल?
शंभर टक्के मला खात्री आहे की गेली वीस वर्ष माझे पती श्री गणेश एकनाथ थिगळे यांनी राजगुरुनगर सहकारी बँकेत अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संचालक म्हणून काम केलं आणि त्यांनी काम करत असताना सर्वसामान्यांसाठी खूप काम केले. आणि ज्यावेळेस ते अध्यक्ष होते तर वसुली करताना त्यांनी ऐतिहासिक अशी वसुली केली. आजपर्यंत कोणी एवढी वसुली केली नव्हती किंवा बँकेला एवढ्या चांगल्या स्थितीत आणलं नव्हतं आणि त्यांची ती कामाची पद्धत चांगली आहे. आणि मी स्वतः गेली नऊ वर्ष भैरवनाथ पतसंस्थेची अध्यक्ष म्हणून काम करते, तर त्याचा आम्हाला अनुभव आहे. आणि जरी ते राजगुरुनगर सहकारी बँकेत अध्यक्ष किंवा काम करत होते तरी त्यांच्या माध्यमातून मी बराच वेळा त्यांच्याबरोबर असायची किंवा समाजात कोणत्या प्रश्न आहेत, तळागाळातल्या लोकांचे कोणते प्रश्न आहेत किंवा आपल्याला काय केलं पाहिजे समाजासाठी याचा माझाही बऱ्यापैकी अभ्यास झाला त्यांच्या बरोबरीने आणि त्याच्यासाठीच आमची उमेदवारी आहे. बाकी म्हणजे आम्हाला पैसा सत्ता हे काहीच नकोय, ते आपल्याला कुठेतरी काम करायचंय. नाव तर आपलं समाजात आहे, आपल्या नावाची म्हणजे पूर्ण आता चारी तालुक्यात विचारायचं झालं की गणेश थिगळे कोण, तर हे ओळख सांगण्याची गरज नाहीये.
बरोबर आहे.
म्हणून मग आमची ही उमेदवारी फक्त ही सर्वसामान्यांच्या कामासाठी आहे.
आणि मग पुढे जाताना त्याच्या बळावर तुम्हाला असं खात्री आहे की उद्या सर्वसामान्य व्यक्ती किंवा मतदार तुमच्या पाठीशी राहतील, तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुम्ही निवडून याल, अशा पद्धतीने तुम्हाला खात्री वाटते.
हो हो.
आता यामधूनच एक छोटासा जाता जाता प्रश्न विचारावा असं वाटतो की एका बाजूला गणेशरावांचं काम अर्थात बँकेच्या माध्यमातून त्यांनी केलेला संपर्क, दुसऱ्या बाजूला पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही केलेलं काम, तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा असणारा हा दांडगा जनसंपर्क, या सगळ्या गोष्टीमधून आता एका बाजूला बँकेचं काम बघणारे पतिराज आणि तुम्ही आता जिल्हा परिषदमध्ये, हे सगळी सांगड उद्या घर, समाज आणि व्यवसाय बघून ही सगळी सांगड शक्य होणार तुम्हाला?
आता माझी मुलं मोठी झालेली आहेत, म्हणजे ते स्थिर सावर झालेत आता. बिझनेसच्या दृष्टीने माझा मुलगाही मोठा आहे, मुलगी मोठी झाली आहे. त्यांना म्हणजे आता आमचं असं खूप मार्गदर्शनाची गरज नाहीये, त्यांचे ते आहेत, हे घर सांभाळायला त्यांचे ते आहेत सक्षम आणि आता मी हे पाच सहा महिने म्हणजे इथून मागं थोडाफार जरी हे असेल, माझा संपर्क असेल, पण आता ह्या पाच सहा महिन्यात तर पूर्ण मी समाजात एकरूप झाले किंवा मला काय प्रश्न आहेत, आपण कुठं गेल्यावर काय केलं पाहिजे, म्हणजे मी माझ्या याच्यातून थोडं तरी मला जाणवलं.
आता ते त्यांच्या सक्षम आहेत आता.
वडील माझे शिक्षक होते, त्यांचंही म्हणजे मला चांगलं मार्गदर्शन आहे आपलं, म्हणजे आणि माझं पण स्वतःचं जे काम आहे ते तडीस न्यायचं. ह्यांनी पण जेव्हा काम करण्याची त्यांची पण पद्धत तशीच आहे की बाबा आपण एखादं काम करायचंय, हे करायचं मग ते करायचं, एकदा पाऊल पुढे टाकलं की ते मागं घ्यायचं नाही. आणि त्यांच्या त्या ह्या स्वभावाचं मलाही माझ्या या अंगवळणी ते पडलंय की आपल्याला जर समाजासाठी काम करायचंय तर आपण एखादी गोष्ट ठरवली तर ती तडीस नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. आणि ह्या उमेदवारीत आमचं अजून एक स्वप्न आहे की म्हणजे ते स्वप्न आम्ही दोघांनी पाहिलं की आपल्याला जसं की आपल्या इथं आरोग्याचे, लाईटचे, वीजचे, पाण्याचे प्रश्न तर आहेतच, पण आरोग्यासाठी पण एक महत्वाचा मुद्दा आपल्या इथं असा आहे की आपल्या इथं शासकीय रुग्णालय नाही असं सुसज्ज मोठं, जसं की वायसीएम आहे, ससून आहे किंवा मंचरला पण आहे. तर मंचरचं रुग्णालय आपल्याला आहे थोडं जवळ, पण तिथं गेलं की आपल्याला ऍडमिट होताना आपल्या खेड तालुक्यातल्या लोकांना बऱ्याचशा अडचणी भेडसावतात. मग आपला एवढा मोठा तालुका आहे आणि आपली गावं आहेत एवढी सगळी, एवढी जनता आहे, तर त्यांच्यासाठी एक सुसज्ज असं रुग्णालय ते एक आमचं स्वप्न आहे की आपण ते पूर्णत्वास नेऊ. त्याच्यासाठी खरं तर आमची उमेदवारी महत्वाची ठरणार आहे. एकदा निवडून आलो की आम्ही फक्त कसं ते होईल मोठं रुग्णालय सुसज्ज सगळ्या सुविधांनी, जो जेणेकरून की गरीब जी जनता आहे ते एकदा दवाखान्यात गेले कुठलेही प्रॉब्लेम असो मग त्यांना ते आपला बरं होऊनच ती व्यक्ती बाहेर पडली पाहिजे, इकडं तिकडं पुण्याला किंवा दुसऱ्या ठिकाणी त्याला हलवायची गरज नाही लागली पाहिजे, असं आमचं एक स्वप्न आहे.
बरोबर. एकूणच तुमची इच्छा आहे की आरोग्याच्या विषयी महत्त्वाचा भाग म्हणून तिथे एक सुसज्ज असं अद्ययावत असं सर्व सोयींयुक्त असणारं एक सुसज्ज असं हॉस्पिटल व्हावं ही तुमची मनेच्छा आहे, इच्छा आहे.
हो हो हो
आता हे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून बरेचसे प्रयत्न करावे लागतील.
हो.
खऱ्या अर्थानं तुम्ही राजकारण, समाजकारण करताना केंद्रबिंदू सामान्य माणूस मानून तुम्ही पुढे वाटचाल करत आहात.
हो.
खरोखरच या समोरच्या आपल्या जनतेला तुम्ही काय आवाहन करू शकता की उद्याच्या काळात मला निवडणुकीमध्ये मताधिक्यानं किंवा चांगल्या मताधिक्यानं निवडून द्यावं, आशीर्वाद द्यावा, काय आवाहन करसाल?
आता मी पाच सहा महिने जेव्हा प्रचार दौरा करते तर मला रिस्पॉन्स खूप चांगला आहे. म्हणजे सुरुवातीला मी गेले तर माझं नाव सांगितलं तर कदाचित मला ओळख ओळखलं जायचं नाही, पण आता जे दोन महिने झाले तर माझी ओळख सगळ्यांपर्यंत पोहोचली. गणेश थिगळेंना सगळेजण ओळखत होते, पण रोहिणी थिगळे कोण म्हटलं की थोडासा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडत होता.
हां, बरोबर आहे, गृहिणी
पण आता मी ज्यावेळेस फिरते, आता ह्या दोन महिन्यात माझी पण ओळख सर्वांपर्यंत पोहोचली आणि माझी ओळख सांगितली की मग लोक आता मला पण चांगला रिस्पॉन्स देतात की नाही ताई, शंभर टक्के आम्ही तुमच्या मागे आहे. सर्वसामान्य जनतेने मला शब्द दिलाय की ताई काही झालं तरी विजय हा तुमचाच आहे. दिवसभरात फिरताना म्हणजे मला पण असं जाणवलं की पैसे तर खूप कमावतात, पैशाची संपत्ती खूप कमावतात, पण माझे पती श्री गणेश एकनाथ थिगळे यांनी माणुसकी आणि माणसं खूप जोडलीत आणि फक्त त्या बळावरच आमची ही उमेदवारी आहे. बाकी काही ठिकाणी आम्ही कमी पडू दुसऱ्या बाबतीत, पण माणुसकीच्या बाबतीत तर आम्ही आज सर्वांच्या वरचढ आहे असं मला वाटतं आणि त्या बळावरच माझे मतदार मला ह्या निवडणुकीत सर्वाधिक मतदानाने निवडून देतील.
मग त्यांना तुम्ही विनंती करायची असेल तर काय करणार?
मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती करेन की आता आतापर्यंत जसं मला माझ्या पतींना सहकार्य केलं राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून, तसंच मलाही ह्या जिल्हा परिषद बापगाव रेटेवाडी गटात तुम्ही सहकार्य करा एवढी मी सर्व मतदार बंधूंना विनंती करत आणि थांबते.
धन्यवाद ताई. खरं तर या ठिकाणी आपण ऐकलंय, आदरणीय ताईंनी सांगितलं की मला तुमच्या गटाची, आपल्या भागाची, जनतेची सेवा करायची आणि म्हणून सर्वसामान्यामधून एक गृहिणी नात्यानं किंवा आदरणीय गणेशराव थिगळे अध्यक्ष यांच्या सौभाग्यवती असल्याकारणानं समाजामध्ये त्यांचा नेहमीच वाटा राहिलेला आहे, सहभाग राहिलेला आहे आणि म्हणून त्या सहभागाच्या बळावर मला निवडून द्या. मी उद्याच्या काळात तुमचं काम किंवा समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील अशा प्रकारची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. खऱ्या अर्थानं ताई, तुम्हाला आमच्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीनं तुमच्या राजकीय भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.